नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाची परिस्थिती खूप गंभीर आहे आणि काही शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत तर काहींच्या झाल्या आणि मग काहींच्या ज्या पेरण्या झाल्या आहेत त्यांच्यामध्ये दुबार पेरणीची शक्यता देखील आहे. मित्रांनो, काय सविस्तरमध्ये जाणून घेणार आहे, महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती आहे, विभाग निहाय आपण बघून घेणार आहे. थोडक्यात अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला नक्कीच मिळणार. महाराष्ट्रातील विभागीय पाऊस आणि पेरणीची स्थिती जर बघायला गेलं तर कोकणमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे आणि भाताचं जे पीक आहे ते भाताचे जे तरवे असतात जे जगण्यासाठी आता धडपड शेतकऱ्यांना करावे लागत आहे, कारण की ते करपण्याचे चान्सेस जास्त आहे. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठवाडा सरासरीपेक्षा जास्त पाऊस, पण मागील आठ दिवसांपासून पावसाचा खंड असल्यामुळे कापूस सोयाबीन लागवड आता रखडली. जी काही शे मशागत झाली होती, पाऊस झाला पण आता पेरणी रखडली. तर विदर्भ विदर्भातील परिस्थिती अशी की सरासरीपेक्षा कमी पाऊस, जमिनीची मशागती आणि बियाणांचे तजवीज करून शेतकरी पावसाची आता प्रतीक्षेत आहे, पण पाऊसच येत नाहीये. राज्यात पावसाने आठवडाभरामध्ये ओढ दिल्याने तापमान वाढ होऊन पुन्हा उन्हाचे चटके आता कालपासून आपल्याला जाणवू लागलेत, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या आहेत. मंगळवारी म्हणजे अठरा जून रोजी अखेर राज्यात सरासरीच्या तुलनेत फक्त पाच पॉईंट एकोणसाठ टक्के पेरण्या झाल्या असून पावसाने अल्पविश्रांती घेतल्याने शेतकरी पेरण्यांमध्ये संभ्रमात पडले. पेरावं का नाही पेरावं, पाऊस येईल का नाही, प्रत्येक वर्षासारखे दुबार पेरणीचं संकट येणार आहे. यंदा मंगळवार म्हणजे अठरा जून रोजी अखेर राज्यात जेमतेम पाच पॉईंट एकोणसाठ टक्के म्हणजे आठ लाख आठ हजार एवढी जी काही पेरणी ती पेरणी झाली. विभागीय पेरणीचा विचार जर करता तर छत्रपती संभाजी महाराज विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सरासरीच्या तुलनेत अकरा पॉईंट पंचावन्न टक्के पेरण्या झाल्या आहेत. त्यात त्यानंतर जर बघायला गेलं तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये फक्त अकरा पॉईंट बेचाळीस टक्के एवढ्या पेरण्या झालेल्या आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये बघायला मिळत आहे. सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडल्याने कोकण विभागामध्ये जेमतेम एक पॉईंट सहासष्ट टक्के पावसाने ओढ दिल्याने नागपूर विभागामध्ये झिरो पॉईंट झिरो आठ टक्के तर अमरावती विभागामध्ये तीन पॉईंट एकोणसाठ टक्के, लातूर विभागामध्ये पाच पॉईंट एकोणावीस टक्के, कोल्हापूर विभागामध्ये सहा पॉईंट बत्तीस टक्के आणि पुणे विभागामध्ये दोन पॉईंट वीस टक्के एवढ्या पेरण्या आता आत्तापर्यंत झालेल्या आहेत. तर जी काही कापसाची सर्वाधिक पेरणी या आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आणि ती आत्तापर्यंत झालेली देखील. जर पीकनिहाय विचार करता तर सरासरीच्या तुलनेत भात, बाजरी, रान रागी, तूर, उडीद आणि भुईमुगचे दोन टक्के, ज्वारी, अन्य तृणधान्यांचा एक टक्का पेरणी झालेली, मक्याची सात टक्के, सोयाबीन आणि अन्य तेलबियांची पेरणी सरासरीच्या चार टक्के एवढीच झालेली आपल्याला बघायला मिळते. कापूस पिकांची जी काही सर्वाधिक टक्केवारी आहे ती अकरा टक्के झाली. कापसाचे अठरा जून अखेर सरासरी क्षेत्र हे बेचाळीस लाख एक हजार एकशे अठ्ठावीस हेक्टर एवढं असून आज अखेर चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार एवढं क्षेत्रावर पेरणी त्याची झाली. तर पावसाने अत्यंत व्यत्यय दिल्यामुळे मध्ये आता खंड पडल्यामुळे आणि शेतकऱ्यांचं जे काही बी बियाणे घरात येऊन पडलं आहे, आता फक्त शेतकरी हे आपल्या पावसाची वाट बघताय की पाऊस कधी येईल आणि आपली पेरणी होईल आणि शेतकरी राजा परत एकदा मोठे स्वप्न न घेता फक्त आपल्या पोटाचा विचार करता, पोट कसं भरलं जाईल, आपल्या लेकराबाळांचं कसं शिक्षण होईल याचा विचार करता पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. धन्यवाद.